नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, निवडणुकांचे निकाल हे आता काही तासांमध्ये जाहीर होणार आहेत. काल निवडणुकांचा मतदानाचा वेळ संपल्यानंतर लगेचच एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये दिग्गज नेते हे पराभूत होऊ शकतात असे देखील काही पोल आले. त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे येवला विधानसभा मतदारसंघ. छगन भुजबळ हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं लढतात, तर माणिकराव शिंदे हे शरद पवारांचे उमेदवार आहेत. छगन भुजबळ हे अजित पवारांचे उमेदवार, तर माणिकराव शिंदे हे शरद पवारांचे उमेदवार. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत येवल्यामध्ये बघायला मिळते आणि या ठिकाणी छगन भुजबळ हे काहीसे अडचणीत येऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. माणिकराव शिंदे यांच्या मागे मोठी ताकद उभी राहिल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे येवला विधानसभा मतदारसंघामधनं छगन भुजबळ हे काहीसे अडचणीत असल्याचं सांगितलं जात आहे. माणिकराव शिंदे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. परंतु निवडणुकांचे अंदाज किंवा निवडणुकांचे निकाल हे तेवीस तारखेला आपल्या हाती येणार आहेत, हे केवळ अंदाज सध्या वर्तवले जात आहेत. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी हाय व्होल्टेज लढत ही इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे. हर्षवर्धन पाटील हे भाजपमधून शरद पवारांकडे गेल्यात, तर दत्तात्रय भरणे हे अजित पवारांचे उमेदवार आहेत. दत्तात्रय भरणे हे यावेळेस पुन्हा आपला गड राखू शकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. मराठा विरुद्ध ओबीसी असं समीकरण या देखील मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे आणि त्याचाच फायदा दत्तात्रय भरणे यांना होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आहे. हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांकडे गेलेले आहेत, परंतु या ठिकाणाहून शरद पवारांची ताकद आणि दत्त हर्षवर्धन पाटील यांची ताकद एकत्र येत ते देखील मोठी फाईट देतील असं देखील बोललं जात आहे. परंतु मराठा विरुद्ध ओबीसी हा जो फॅक्टर आहे हा वर्कआउट होण्याची शक्यता जास्त आहे आणि दत्तात्रय भरणे यांच्या पारड्यात हे जाऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघ. नेक टू नेक फाईट होती आहे. अजित पवार हे केवळ लीड मोजा असं आजपर्यंत सांगत आलेले आहेत आणि तसंच ह्यावेळेस देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. युगेंद्र पवार नवखे उमेदवार आहेत, राजकारणाचा फारसा काही अनुभव नाही आहे, परंतु शरद पवारांची मोठी ताकद त्यांच्या मागे उभे राहिलेली आहे. अजित पवार संघटनात्मक ताकद मोठी आहे, गेली कित्येक वर्ष आपल्या कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांनी निर्माण केलेली आहे आणि तीच फळी या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना साथ देईल असं बोललं जात आहे. लोकसभेचं वातावरण आणि विधानसभेचं वातावरण हे पूर्णतः वेगळं असतं, हे यावरनं पुन्हा एकदा सिद्ध होण्याची शक्यता आहे. अजित पवार आपली सीट राखतील असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा. रोहित पाटील हेच विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. संजय काका पाटील हे त्यांच्या विरोधात आहेत. रोहित पाटील हे आर आर पाटील यांचे चिरंजीव आहेत. त्यांच्या आई या मतदारसंघातनं दोन हजार एकोणावीसला आमदार होत्या. आता शरद पवारांनी रोहित पाटील यांच्यावरती डाव टाकलेला आहे. शरद पवारांची ताकद रोहित पाटील यांच्या मागे उभी आहे. त्याचबरोबर आर आर पाटील यांची देखील संघटना फळी ही मजबूत आहे आणि ती संघटन फळी सध्या रोहित पाटील यांच्यासाठी काम करते असं सांगितलं जात आहे. त्यामुळे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामधनं रोहित पाटील हे विजयाकडे जातील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड दक्षिण विधानसभा. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि अतुल भोसले यांच्यात होणारी ही लढत. पृथ्वी पृथ्वीराज चव्हाण हे पुन्हाच एकदा आपला कराड दक्षिण विधानसभेचा गड राखतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, पुढील विधानसभा आहे माहीम विधानसभा मतदारसंघ. सदा सरवणकर शिंदे गटाचे विद्यमान आमदार होते आणि तेच या निवडणुकीमध्ये पुढे निघून जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. अमित ठाकरे पहिल्यांदा निवडणूक लढतात, परंतु सदा सरवणकर यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी राज ठाकरे यांना प्रचंड मेहनत करावी लागली. ऐन टायमाला पावणे तीन वाजता सदा सरवणकर यांनी राज ठाकरे यांची भेट मागितली, परंतु पंधरा मिनिटात अर्ज मागे घेणं कितपत शक्य आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे राज ठाकरे हे शिंदे गटावरती आणि सदा सरवणकर यांच्यावरती प्रचंड नाराज आहेत. अमित ठाकरेंचा त्यामुळे पराभव होऊ शकतो. महेश सावंत जे ठाकरे गटाकडनं ही निवडणूक लढतायत ते तिसऱ्या क्रमांकावर जाऊ शकतात असा देखील अंदाज व्यक्त केला जातोय. तर सदा सरवणकर आपली सीट राखू शकतील असा विश्वास त्यांना होता, त्यामुळे त्यांनी अर्ज मागे घेण्यासाठी टाळाटाळ केली. अर्ज मागे घेण्याचं केवळ औचित्य त्यांनी बाकी ठेवलं. पावणे तीन वाजता त्यांनी राज ठाकरेंची भेट मागितली, परंतु राज ठाकरेंनी त्यांना भेट नाकारली होती. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ. High voltage drama, high voltage लढत या मतदारसंघामध्ये होणार आहे.
मतदारसंघातील मतदान केंद्र फोडण्या इथपर्यंत गोष्टी या काल घडलेल्या आहेत. धनंजय मुंडे आणि राजेश साहेब देशमुख यांच्यात होणारी ही सरळ लढत आहे. शरद पवार गटाने मराठा कार्ड खेळलेला आहे. शरद पवारांनी राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी देऊन परळीमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं मराठा कार्ड खेळलेलं आहे. परंतु धनंजय मुंडे हे आपल्या संघटन पॉवरमध्ये आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या मजबूत फळीमुळे हे पुनश्च एकदा परळीचा गड राखतील असंच बोललं जाऊ लागलेलं आहे. राजेसाहेब देशमुख जे राजेसाहेब देशमुख परळी विधानसभा मतदारसंघामधनं विजयी होऊ शकतील का? धनंजय मुंडे हे पुनश्च एकदा परळी विधानसभा मतदारसंघामधनं आपला गड राखण्यात यशस्वी होऊ शकतात असं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे नवाब मलिक आणि अबू आझमी यांचा. नवाब मलिक हे पराभवाच्या छायेमध्ये आहे असं बोललं जाऊ लागलेलं आहे. अबू आझमी हे विजयी होऊ शकतात अशी समीकरणं सध्या जुळून येत आहेत असं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर वरुण देसाई आणि झिशान सिद्दीकी यांच्यामधली लढत, वरुण देसाई हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आहेत, तर झिशान सिद्दीकी हे युतीचे म्हणजेच अजित पवारांचे उमेदवार आहेत. तर झिशान सिद्दीकी हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांचा. समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यामध्ये रंगलेली लढत आणि काल दिल्या गेलेल्या जीवे मारण्याच्या धमक्यांमुळे हा नांदगाव विधानसभा मतदारसंघ चर्चेचा विषय ठरलेला होता. परंतु समीर भुजबळ हे या नांदगाव विधानसभा मतदारसंघामधनं बाजी मारू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे श्वेता महाले आणि राहुल बोंद्रे यांचा. श्वेता महाले यांचा या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर राहुल बोंद्रे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे रवी राणा आणि अभिजित अडसूळ यांचा. रवी राणा हे पुनश्च एकदा आपला गड राखण्यात यशस्वी होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर अभिजित अडसूळांचा पराभव होण्याची शक्यता ही समोर येते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कागल विधानसभा मतदारसंघ. समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे आता महायुतीचे उमेदवार आहेत, अजित पवारांचे उमेदवार आहेत. समरजित घाटगे एक मोठी ताकद, एक मोठं बॅकिंग त्यांच्या सोबत आहे. शरद पवारांची ताकद ही सम समरजित घाटगे यांच्या बाजूने उभी आहे. कागल विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस समरजित घाटगे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जाऊ लागलेलं आहे. ते विजयाच्या दिशेने जाऊ शकतात अशा देखील चर्चा आता कागल विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ लागलेल्या आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. रोहित पवार आपला गड राखण्यात यशस्वी राहतील का असाच प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागलेला आहे. कारण राम शिंदे महायुतीचे उमेदवार आहेत, भाजपकडनं त्यांना तिकीट मिळालेलं आहे. रोहित पवार शरद पवारांचे उमेदवार आहेत. मागच्या पाच वर्षात कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये राम शिंदे यांनी मोठी संघटन फळी मजबूत केलेली आहे. ओबीसींवर त्यांची मदार आहे, तर मराठा मतदारांवरती रोहित पवारांची मदार आहे. ओबीसी मतदार हा एकवट करण्याचं काम राम शिंदे यांनी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यामुळे राम शिंदे हे रोहित पवार यांना पराभवाची धूळ चाखू शकतात असा कयास आता कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामधनं लावला जातोय. राम शिंदे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे येवल्याचा, ज्याची सुरुवातीलाच आपण चर्चा केली आहे. छगन भुजबळ यांच्यासाठी ही लढाई आता थोडीशी अडचणीची बनत चाललेली आहे. माणिकराव शिंदे यांच्या मागे मोठा मतदार वर्ग निर्माण झालेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी या लढ्याची किनार या मतदारसंघाला आहे. माणिकराव शिंदे शरद पवारांचे उमेदवार आहेत, छगन भुजबळ हे अजित पवारांचे उमेदवार आहेत. छगन भुजबळांसाठी येवला विधानसभा मतदारसंघ काहीसा जड जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, या संपूर्ण दिग्गज मंडळींचा पराभव होऊ शकतो का किंवा हे दिग्गज मंडळी आपला गड राखण्यात यशस्वी राहू शकतात का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.